गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मी आज बनवणार आहे शेंदड्यांची भाजी आणि चवळी. तर आपण यात आता मस्त लसूण टाकून घेऊयात. तर शेंदड्यांची भाजी कुणाकुणाला ओळखता येते किंवा कोण कोण खातं किंवा त्याला आमच्याकडे शेंदड्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. आणि ती चवळीच्या दाण्यांशिवाय भाजी होत नाही, त्याला चवळी लागतेच. तर मी हा एवढा लसूण निवडलेला आहे, हा लसूण टाकणार आहे मी. मस्त कोथिंबीर टाकणार आहे, त्यात अजून थोडे जिरे टाकणार आहे. याच्यात मी जिरे टाकून घेणार आहे. हळद सॉरी धना पावडर टाकणार आहे. आणि मिरची पावडर टाकणार आहे. जास्त तिखट पण नको मिरची पावडर. हां, तर अजून मी याच्यात शेंगदाण्याचा कूट पण ॲड करणार आहे बरं का. शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे मी याच्यात. तर बघा, शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता मी मस्त त्याला मिक्सरला काढणार आहे, पण मी तोपर्यंत हे नंतर काढूयात. आता आपण गॅस पेटवून मी याच्यात पाणी घेतलेलं आहे. हे बघा, पाणी घेतलेलं आहे, गॅस पेटवते आता. तर आता मस्त शेंदड्यात सॉरी शेंदोड्या तर मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे, त्याचं बीज वगैरे काढून घेतलेलं आहे. पण कुठे कुठे दोन तीन बी आहेत, पण बघा स्वच्छ झालेल्या आहेत त्या. आणि मी हे चवळी धुणार आहे, चवळीचे दाणे.
चवळीचे दाणे टाकून घेते मी आधी मिक्सरला, सॉरी मिक्सरला म्हणते मी, कुकरमध्ये. आणि आता शेंदड्या टाकणार आहे. याला शेंदड्या म्हणतात. आता याला मस्त दोन शिट्ट्या घेणार आहे मी. दोन शिट्ट्या झाल्या की मग आपण आपल्या भाजीला फोडणी देऊयात. याच्या शिट्ट्या झाल्याच्या नंतर तर जरा मी कुकर लावून घेते आता. आणि आता मी हे हे शिजेपर्यंत आपण हे सगळा मसाला काढलेला आहे तो मिक्सरमधून काढून घेऊयात. आता इकडं सूर्यनारायण पण निघालेला आहे बघा, किती छान दिसतोय ना सूर्य. आणि माझा इथं स्वयंपाक चालू आहे. तर बघा, हे बघा, आपण आता बारीक मस्त मसाला केलेला आहे. त्याला आबडधोबड नाही ठेवायचं, मस्त बारीक छान करायचा. तर हे शिजल्यानंतर आपण फोडणी देऊया. चला, आपल्या या सिट्या झालेल्या आहेत. तर शेंदड्या शिजल्या की नाही बघूयात, चवळी शिजली की नाही. हे बघा, मस्त झालेली आहे चवळी पण. चवळी शिजली म्हणजेच आपले हे पण शिजलेलं आहे शेंदड्या. तर चला आपण आता मस्त छान भाजी करूया. आता आपण तेल टाकून घेऊयात. आपण जिरे वगैरे सगळं आपण या मसाल्यातच टाकलेलं आहे. हे बघा, तर आपण आता डायरेक्ट मसाला टाकूया. कुठलाही मसाला झाला तरी आपण छान बारीक मिक्सरला काढायला पाहिजे. नुसतं आबडधोबड करून चालत नाही, तशी भाजी पण चव देत नाही बरं का.
याच्यातच मी हळद पावडर पण टाकणार आहे. आता नुसतंच मीठ टाकायची गरज आहे बस, बाकी सगळं टाकून झालेलं आहे. तर चला, असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Kitchen Queen Bhavna या चॅनलला पण लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. तर बघा, आता मस्त तेल सुटेपर्यंत आपण आपला मसाला छान असा परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात आता. आणि मी हे गरम पाणी केलेलं आहे बरं का, आणि मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे मी थोडं, कारण तो मिक्सरच्या भांड्याला मसाला लागलेला असतो. तर बघा कसं पाणी सुटलं, आपलं सॉरी तेल सुटले बघा मस्त. असा मसाला परतून घ्यायला पाहिजे. तर आता आपण थोडं तेल टाकून, सॉरी आपण आता थोडं पाणी टाकून घेऊया गरम. आणि ह्या शेंदोळ्या दिवाळी दिवाळी झाल्यानंतरच निघतात आणि त्या थोडेच दिवस राहतात, ते काही जास्त दिवस ना नसतात. त्यामुळे जोपर्यंत आहे तोपर्यंत खायच्या त्या, कारण मस्त लागते भाजी त्याची. तर आता आपल्या गावाकडनं आलेल्या होत्या म्हणून आपण शेंदोळ्यांची भाजी केलेली आहे, नाहीतर आपल्या इकडं पण मिळत नाही बरं का. आपण बाहेर गावी असतो ना, त्या ठिकाणी त्या मिळत नाही, त्या खेड्या गावातच मिळतात. आपण आता हे ना मस्त शिजलेलं सगळं टाकून घेऊयात. शेंदोड्या आणि चवळी.
सुगंध छान आला बरं का आपल्या भाजीचा, मस्त सुगंध आलेला आहे. बस, मस्त झालेली आहे भाजी. आता आपलं चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ आपण टाकून घेऊयात. हे बघा, चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ तेही आपण टाकून घेतलेलं आहे. आता मस्त याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आली, चला थोडी आपण कोथिंबीर पण टाकून घेऊयात. तर ज्याला आवडत असेल शेंदड्यांची भाजी त्याने नक्कीच जेवायला या बरं का. तर आज नाही पोहोचले तर अजून दुसऱ्या एक भाजीची शेंदड्या आहेत, त्या पण आपण थोड्या दिवसांनी करणार आहोत. तर तुम्ही तेव्हाही येऊ शकतात. जर आता यायचं असेल तर आता या जेवायला. तर बघा, आपली शेंदड्यांची भाजी तयार झालेली आहे. आता मस्त याच्यासोबत बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरी पण छान लागतात. पण आता आपल्याला जरा टिफिनसाठी पण द्यायची आहे थोडी भाजी ही अशी. तर आपण सकाळच्या वेळेला भाजी केलेली आहे, तर त्यासाठी आपण चपात्याच बनवणार आहोत, कारण टिफिनला भाकरी नाही म्हणून चपात्याच कराव्या लागणार आहेत. नाही तर भाकरीसोबत पण खूप छान लागते भाजी. तर भाजी कशी झाली क तर मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का, तुम्हाला भाजी आवडली की नाही. तर चला, बाय बाय. तर स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. आता थंडी गारठ्याचं मुलांकडे लक्ष द्या. तर चला, बाय बाय.